तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एकच आहे. जे आत्ता तरुण पिढी 10वी 12वी जी पास झालेली आहे, त्यांच्या डोक्यात असेल एकच की पुण्याला जाऊ, मुंबईला जाऊ, खाजगी कंपन्यामध्ये काम करू. तर असं काही इकडे येऊ नका. रात्रभर काम करावं लागतं, नाईट शिफ्ट करावं लागती, डे शिफ्ट, सेकंड शिफ्ट, असं रात्रभर कॅम्प्युटरमध्ये काम करावं लागतं, डोळं फाडावे लागतात. दिवसभर काय तुम्हाला झोप भेटत नाही आहे. तर सांगण्याचा मुद्दा एकच आहे, तुम्ही गावाकडं तुमच्या छोटा मोठा उद्योग चालू करा तुमच्या नावाचा. छोटा का उद्योग असणार, कारण तुमचं काही दिवसांनी यश भरपूर मोठं असणार आहे, तुमचं नाव असणार आहे. छोट्या मोठ्या गोष्टीपासून तुम्ही उद्योग चालू करा. इलेक्ट्रॉनिक, मोबाईल दुरुस्ती करणं, रिपेरिंग करणं, काहीतरी उद्योग करणं छोटा मोठा, दुकान टाकणं, किराणा माल दुकान टाकणं, असं काही उद्योग करा तुम्ही. पण इकडं खाजगी कंपन्यामध्ये येऊ नका. रात्रभर जागावं लागतं, दिवसा पोरांच्या दंग्यामुळं झोप होत नाही तुमची पूर्ण, सगळं शरीराची वाट लागते, फिटनेसचं वाट लागतं, रात्रभर डोळं फाडावे लागतात. तर सांगण्याचा मुद्दा एकच आहे, तुम्ही काहीतरी छोटा मोठा उद्योग चालू करा, आमच्यासारखं इकडे येऊ नका. नाहीतर पुढं शिक्षण घ्या, शिक्षण सोडून अर्धवट तुम्ही येऊ नका, नंतर खूप पश्चाताप होतोय. असं वाटतं की ग्रॅज्युएशन केलं असतं. तुम्ही कंपन्यात जरी आला इकडं तरी पहिले विचारतात, ग्रॅज्युएशन झालेलं आहे का, शिक्षण किती झाले तुमचं. 10वी 12वी फक्त कुठंतरी हेल्पर करावं लागेल, कोणती मशीन चालवाय तुम्हाला येणार नाही, काय नाही, कॅम्प्युटर ऑपरेटर तर तुम्ही येऊ शकत नाही. त्यासाठी पूर्ण नॉलेज घ्या, त्याच्यानंतरच तुम्ही इकडे या. येऊच नका शक्यतो, होता होईल तेवढं गावाकडेच राहावा, स्वतःचा उद्योग चालू करा, काही करा तुम्ही तिकडं, पण इकडं रात्रभर येऊ जागू नका, तुम्हाला सुखाची झोप भेटणार नाही इकडं. गावाकडं छोटा मोठा उद्योग करा, तुम्ही सुखानं तरी झोपू शकशील घरी. दिवसभर कितीही काम करायला लागू दे, पण इकडं रात्रभर जागायचं सोपं नाही, लय अवघड आहे. जरा थोडा जरी डुलका लागला तर 4 तासाचं पेमेंट कट होतं डायरेक्ट. तर कृपया असं करू नका. सांगण्याचा मुद्दा हाच आहे, काहीतरी उद्योग करा. नमस्कार.